नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या 7 जूनच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी शर्वरीच्या गावी गेलेले असतात आणि तिथे मात्र मंदिरात पूजा करताना एक जोगतीन येते. त्यावर मात्र आता ती सगळं सांगू लागते. तेवढ्यातच आता जानकी मात्र तिला हळदी कुंकू वाहते आणि तिला शांत करते. तेव्हा ती सांगू लागते की आईची कृपा आहे तुमच्यावर, तुमची हरवलेली व्यक्ती पुन्हा येणार आहे आणि तुम्हाला आता हा संकेत भेटलेला आहे असं मात्र आता ती सांगू लागते. इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेश काळजीत पडतात. दुसरीकडे ऐश्वर्याला पार्वतीची डायरी सापडलेली असते, म्हणून ती मनाशी ठरवते की तुम्ही जो काही माझा अपमान केला ना त्याचा बदला तर मी घेणार. दुसरीकडे जानकीला मात्र संकेत भेटलेला असतो की तिची हरवलेली व्यक्ती परत येणार. त्यामुळे आता खरोखर पार्वती पुन्हा परत येणार का, का ऐश्वर्यास दुसरी कुठली तरी खोटी पार्वती तयार करून आता रणदिवेच्या घरामध्ये घुसवणार आहे, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.